जाणून बुजून षडयंत्र का कारण सांगतो, ज्या वेळेला मुलाखत घेतली गेली त्यावेळेला मुलाखतीमध्ये पक्षानं आदेश दिला होता की जे लोक नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत त्यांनी नगराध्यक्ष पदाची मागणी अर्ज करावा. मी जाऊन मागणी अर्ज घेतला, त्यानंतर तो फॉर्म भरून आपण नगर पक्षाच्या कार्यालयामध्ये तो फॉर्म जमा करायला सांगितला, तो फॉर्म मी जमा केला. त्याच्यानंतर त्याच्यासोबत 2000 रुपयाची रक्कम भरायला आवश्यक होती, ते मी रक्कम भरली आहे. मग माझ्या gadhinglaj शहरातल्या सर्व तमाम मतदार राजांना विनंती आहे, जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हे जर हे ध्येय धोरण निश्चित होते की आपण मागणी अर्ज केलं पाहिजे, मागणी दिलं पाहिजे, आपण त्याची सुरक्षा डिपॉझिट भरलं पाहिजे, तर मला म्हणायचं आहे जे डुप्लिकेट दाखले घेऊन आलेले आहेत तुमच्याकडे ते लोकांना तुम्ही मागणी अर्ज घेतला काय असेल तर दाखवा, त्यांनी डिपॉझिट भरलाय काय असेल तर दाखवा, मुलाखतीला आले होते काय मुलाखतीला आले नव्हते ते दाखवा, जे सदस्य आहेत का. कारण 2009 ला मुश्रीफ साहेबांची पहिली विधानसभेची झाली, 2009, 2014, 2019, 2024 मुश्रीफ साहेबांनी ह्या gadhinglaj शहरातल्या तमाम जनतेला येऊन सांगावं की विनोद बिलावरनी ह्या चारही इलेक्शनमध्ये काम केलेलं आहे की नाही. आणि विरोधी पक्षाचे साहेब जे आपण उमेदवार दिलाय त्यांनी 2009, 14, 19 आणि 24 ला त्यानं काम केलेलं आहे का बघावं, कारण तो कार्यकर्ता कोणाचा आहे gadhinglaj शहरातल्या सर्वांना माहित आहे, कारण त्यांची मला नावं घ्यायची नाहीत.